सिडकोचे अतिक्रमण विरोधी पथक मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी कळंबोली येथे दाखल झाले. कारवाईची कुणकुण लागल्याने कारवाईला विरोध दर्शवण्यासाठी कळंबोली गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने महाविकास आघाडीचे नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सिडकोचे अधिकारी कारवाईवर ठाम असल्याने ग्रामस्थ आणि नेते मंडळी भर उन्हात रस्त्यावर अधिकाऱ्यांच्या विरोधात ठाण मांडून बसले होते. यावेळी महाविकास आघाडीचे माजी आमदार बाळाराम पाटील यांनी सांगितले, प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटी बांधकामाचे रक्षण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
उद्या
ताळ फासतंय त्याचा निषेध करण्यासाठी आणि ही बांधकामं कुठल्याही परिस्थितीत नियमित केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही हा निर्धार करून प्रकल्पग्रस्त आणि महाविकास आघाडीचे माझे सहकारी या ठिकाणी जमलेले आहेत. आम्हा मंडळींची जी मागणी आहे, जे शासन निर्णयामध्ये आहे त्याची अंमलबजावणी करा तेवीस तारखेच्या, कारण ह्यापूर्वी देखील सहा वेळेला प्रकल्पग्रस्तांची बांधकामं नियमित करण्याचा निर्णय शासन निर्णय झालेला आहे, पण आज पावे तो एकही प्रकल्पग्रस्ताचं घर किंवा अन्य बांधकाम नियमित झालेलं नाही. आणि म्हणून आमचा या गोष्टीला तीव्र विरोध आहे की सिडकोचं अतिक्रमण विरोधी पथक येईल आणि पुन्हा प्रकल्पग्रस्ताच्या किंवा बिगर प्रकल्पग्रस्ताच्या बांधकामावर कारवाई करेल, ह्या आम्ही सहन करणार नाही. कुठल्याही परिस्थितीत कुठलीही किंमत मोजून प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटीच्या बांधकामाचं रक्षण केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हा आमचा निर्धार आहे.
एकीकडे तुम्ही रस्त्यावर बसून आंदोलन करत आहात, दुसरीकडे सिडकोच्या अधिकाऱ्यांनी येऊन तुमच्याशी चर्चा केली. कशा प्रकारे तुमच्यासोबत चर्चा झाली?
सिडकोच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून सिडकोच्या चेअरमनपर्यंत साऱ्यांशी आम्ही मंडळी संवाद साधतोय, पण चेअरमनचंही बोलणं एक आणि कृती वेगळी असं दिसतंय. अधिकाऱ्यांचीही तीच परिस्थिती आहे. तर सिडकोचा जो काही भूमिका असेल ते असेल, पण प्रति प्रकल्पग्रस्तांचा आणि या ठिकाणी बांधकामं असलेल्या बिगर प्रकल्पग्रस्तांचाही निर्धार पक्का आहे की ही बांधकामं कोणत्याही परिस्थितीत निष्कासित होणार नाहीत, तर ही नियमितच होते.